मित्रांनो, हा आहे स्वराज गणेश पुराणे, जिल्हा परिषद शाळा वेळुंजे येथील शिक्षक गणेश पुराणे यांचा छोटा मुलगा. राज्यस्तरीय lathi kathi स्पर्धेमध्ये याने गोल्डन पदक मिळवलेलं आहे आणि आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असल्यामुळे त्याला इथं आमंत्रित केलेलं होतं. तर इथं आल्यानंतर त्याने हे जे त्याचं प्रशिक्षण दिलेलं गेलेलं आहे, तर त्याचं थोडंसं प्रात्यक्षिक इथं दाखवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो काठी फिरवतोय. तर मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरवण्यामागे आपल्या आईवडील तसेच शिक्षकांचा खूप मोठा वाटा असतो. परंतु सगळ्यांनी लक्षात घ्या की आपली मुलं कसे पुढं जातील आणि कसे त्या कलेमध्ये पारंगत होतील हाच सर्वांनी विचार करायचा आहे. तर जेव्हा छत्रपती शिवराय लढत होते त्यावेळेस या काठीचा उपयोग केला जायचा आणि अशा प्रकारे lathi kathi फिरवून ते युद्ध जिंकलं जायचं, समोरच्या शत्रूला मारलं जायचं. तर तुम्ही बघू शकता तो कशी फिरवतोय काठी. अगदी छोटं वय आहे त्याचं, म्हणजे कमी वय आहे आणि छोटा आहे. बघा, आपल्याला सुद्धा अशी काठी फिरवता येणार नाही, परंतु त्याने प्रशिक्षण घेतल्यामुळे तो कशी पण काठी फिरवतो. आणि जर कदाचित आपण त्याच्या तोंडासमोर उभं राहिलं आणि त्याने काठी जर फिरवली तरी आपल्याला भीती वाटते. तर असा हा छोटा स्वराज याने आपल्या आईवडिलांचं नाव मोठं केलेलं आहे आणि अजूनही तो करत राहणार. याच्याकडून आपण सर्वांनी एक शिकवण घ्यायला हवी की कोणत्याही क्षेत्रामध्ये जर उतरलं तर मनापासून उतरायचं, कारण जर मनापासून उतरलं तर आपण नक्कीच ते ध्येय साध्य करू शकतो आणि जर मनापासून नाही उतरलो तर ते करू शकत नाही, कारण आपलं मन हे विचलित होत असतं. तर आपली जी पाल्य आहेत किंवा आपला मुलगा असेल, मुलगी असेल किंवा विद्यार्थी असेल, त्यांना ज्या कलेमध्ये रस असेल त्यांना त्या कलेमध्ये प्रोत्साहन द्या आणि पुढं जाण्यासाठी एक संधी द्या. त्यांना अडथळा आणू नका किंवा रोखू नका. तर असा हा स्वराज याने इथं जे प्रात्यक्षिक दाखवलेलं होतं, परंतु लोकांना त्याचं काही एक विशेष वाटलं नाही. लोक काही निघून गेले, काही उत्सुकतेने बघत होते. तर अशा प्रकारे तो जवळजवळ 2 ते 3 ताससुद्धा करू शकतो, एवढा स्टॅमिना आहे त्याच्यामध्ये. परंतु इथं वेळ नसल्यामुळे त्याने जेमतेम 5 ते 6 मिनिटे हे प्रात्यक्षिक दाखवलेलं होतं. त्याने इथं दाखवलेलं प्रात्यक्षिक संपल्यानंतर वेळुंजे ग्रामपंचायतचे सरपंच, त्याच्यानंतर सदस्य आणि शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष यांनी त्याचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि शिक्षकांनी सुद्धा त्याला बक्षिसं दिले.
या ठिकाणी स्वराजने एकदम अतिशय सुंदर असं लाठीकाठीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांचं प्रात्यक्षिक आपल्याला दाखवलेलं आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा.